नाही ती मोटर पाणी सोडा ना.
ऐकलं.
वर देवा देवा करतो, खाली पाय खुंदलतो.
देवा, गेलं गेलं त्या कुंजवनामध्ये.
आईला सुदामा.
हो हो.
जर कधी पण तुला बोर्ड दाखवला असेल, त्याचा हात काढून टाकीन.
बरोबर. मला कोणा बोर्ड दाखवलं नाही देवा.
जर काही कोणी बोलला असेल ना, जीभ कापून टाकीन.
हा. लय बोलले होते गवळणी.
म्हणजे तुला बोलले?
लय बोलल्या.
तुला अशा काय बोलल्या मला सांग फक्त.
लय घाण घाण बोलल्या.
अशा काय बोलल्या मला सांग.
लय बोलल्या हो.
अशा बोलल्या काय त्या?
तुमच्या घरच्या गोधड्या बोलल्या. काय बोलल्या? लय बोलल्या म्हणतात, काय बोलल्या काय बोलल्या चालू ठेवलं. ऐकलं देवा, गेलं गेलं कुंजवनाला.
गेला बाबा त्या कुंज म्हणाला.
त्या गवळणी काही काही बोलल्या.
काय म्हणे तुला?
मला म्हणे सुदामड्या पदामड्या तीन दमड्या, आमच्या साड्याला वजन आहे म्हणे, पण तुला तुझ्या देवाला वजन नाही म्हणे.
असं म्हणे?
आम्हाला काय म्हणे?
कृष्णदेव माझे मालक आहे म्हणे, मालक.
गण म्हणलं मालक आहे म्हणे, जाय म्हणे लोलक्यान बोलक्यान काय असेल त्या नसेल त्या बोलल्या देवा.
मग तुला लोलक मानल्या?
लोलक म्हणल्या.
अरे सुदामा, त्याला म्हणा एकदा काय होते मला 10 वेळेस म्हणे मला लोलक.
त्या गवळणीनं अपमान केला, तुम्ही हसू राहिले कशा?
अपमान नाही झाला, तुला मान द्यायला त्याला माल लोलक म्हणल्या ना, मान द्यायला मान.
या असा कोणता मान आहे देवा? या असला मान नको मला.
तुला त्या लोलक का म्हणल्या?
का म्हणल्या देवा?
तुला त्या लोलक का म्हणल्या तर तुला मान दिला, म्हणजे कळाला का देव?
मला अजिबात कळालं नाही, म्हणजे असला मान कोणता लोलक्यान बोल.
अरे आपण सकाळी उठतो, आंघोळ स्नान करतो.
बरोबर.
हातामध्ये काय घेतो? पूजेची परात.
पूजाची परात घेतो देवा.
एखाद्या विठ्ठलाच्या मंदिरात जातो.
एखाद्या विठ्ठलाच्या मंदिरात जातो.
एखाद्या देवीच्या मंदिरात जातो. किंवा एखाद्या खंडोबाच्या मंदिरात जातो.
बरोबर.
गेले गेले एखाद्या हनुमंतरायाच्या मंदिरात जातो.
मंदिरात जातो.
त्या पायऱ्या येऊन वरती गेलं, त्या दरवाज्यात काय बांधलेला असतो मोठा?
हा. गजघंटा असतो देवा.
गज घंटा.
बरोबर.
त्या घंट्यात कोण असतो?
असा लोलक असतो, लोलक.
गेल्या गेल्या पायऱ्या येऊन वरती गेलं, त्या पहिला मान कोणाला देत्या?
वा. आणि हा त्या लोलकाला.
लोलकाला.
बरोबर.
आणि दुसरा मान?
मालकाला.
मग तुला लोलक म्हणले, तुला कळालं का त्या?
मला समजलं नाही देवा, मला वाटलं म्हणलं काही म्हणून राहिला का या.
तुला वाईट वाटलं.
तुम्ही असं करा.
पुढे गळून मला दाखव.
कुंजवनात कळंबाच्या झाडाखाली बसून ठेवले.